देशात आजपासून आचारसंहिता लागू झाल्याची माहिती आज निवडणूक आयोगाने दिली. त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीच्या सर्व तारखा आज जाहीर केल्या. मतदान ते निकाल याची A to Z माहिती फक्त व्हायरल इंडियावर. प्रश्न पहिला, लोकसभेसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांनी फॉर्म कधी भरावा? 19 ते 25 मार्च या मुदतीत निवडणुकीचा फॉर्म भरता येईल. दुसरा प्रश्न, त्या फॉर्मची पडताळणी म्हणजे छाननी कधी होईल? 27 मार्च उमेदवारांच्या फॉर्मची छाननी होईल. तिसरा प्रश्न, निवडणुकीतून माघार घ्यायची असेल तर 29 मार्च पर्यंत आपण ती घेऊ शकता. महाराष्ट्रात मतदान हे 4 टप्प्यात होणार आहे. त्याची माहिती पुढील प्रमाणे. पहिला टप्पा 11 एप्रिलला महाराष्ट्रात 7 जागांसाठी मतदान होईल. दुसऱ्या टप्प्यामध्ये 18 एप्रिलला 10 जागांसाठी मतदान घेण्यात येणार आहे. त्यानंतर तिसऱ्या टप्प्यामध्ये 23 एप्रिलला 14 जागांसाठी मतदान घेण्यात येणार आहे. आणि शेवटचा टप्पा म्हणजे चौथ्या टप्प्यामध्ये 29 एप्रिलला 17 जागांसाठी मतदान घेण्यात येईल. या निवडणुकीचा निकाल 23 मेला लागणार आहे. सध्या महाराष्ट्रात एकूण मतदार हे 8 कोटी 73 लाख आहेत. EVM मशीनवर उमेदवाराचा फोटो बसणार आहे. त्याचबरोबर मतदान झाल्यानंतर EVM मशीनमध्ये कोणत्याही स्वरूपाची छेडछाड होऊ नये यासाठी मशीनचा संपूर्ण प्रवास GPSने लाईव्ह ट्रॅक होणार आहे. त्याचबरोबर रात्री 10 नंतर प्रचाराला मुभा नाहीये. रात्री 10 ते सकाळी 6 वाजेपर्यंत लाऊडस्पीकरचा वापर करता येणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही ज्या उमेदवाराला मतदान कराल, मतदान केल्यानंतर तुमचं मत हे कोणाला गेलंय हे तुम्ही VVPAT मशीनद्वारे लगेच पाहू शकता. Viral India news network.
Like करा, कमेंट करा
शेअर करा, आणि सबस्क्राईब पण करा.